नमस्कार मित्रांनो, जय श्रीराम, जय सारथी. मित्रांनो, आज आपण आहे कात्रज चौकामध्ये आणि तुम्हाला सांगायचं म्हणलं तर आता कात्रज चौकामध्ये हेवी गाड्यांना म्हणजे बंदी करण्यात आलेली आहे. म्हणजे हेवी गाड्या जात नाहीत, फक्त ज्या कार आहेत त्यांनाच एंट्री आहे. म्हणजे ब्रिजचं काम चालू आहे आणि कात्रज चौकामध्ये आता हे काम चालू असल्यामुळं फुल ट्रॅफिक होत आहे, गर्दी खूप असते. म्हणजे कार जरी असलं तरी गर्दी वगैरे भरपूर आहे, कारण जुन्या कात्रज घाटाकडे जाण्यासाठी परत सातारा हवे, नवले, हिंजवडी, तर जे बाबा धनकवडी ह्या भागातून येतात तर भरपूर गर्दी असते इकडं. आणि मेन म्हणजे आजचा व्हिडिओ आपण याच्यासाठी बनवतो आहे की गर्दी किती असते आणि म्हणजे त्याचा त्रास असा लोकांना किती होतो. कात्रज चौक आहे, नवले ब्रिज आहे, परत वडगावचा ब्रिज आहे, परत वारजे आहे, चांदणी चौक आहे. तर चांदणी चौक तर ओके, म्हणजे जास्ती गर्दी नसते चांदणी चौकामध्ये कारण पूर्ण काम झाल्यामुळे. पण वडगाव ब्रिज म्हणजे वाट लागून जाते, नवले ब्रिज वाट लागते, फुल फुल तुफान राडा असतो. तर आज आपण तोच व्हिडिओ काढणार आहे की कात्रज चौक आणि नवले ब्रिज, वडगाव ब्रिज, म्हणजे आपण चांदणी चौकापर्यंत आपण आज ट्रॅफिकचा अपडेट देणार आहे. तर किती गर्दी असते, आता 10 वाजल्यात आणि आज 22 तारीख आहे, 22/1/2025. म्हणजे असं वाटायला नको व्हिडिओ जुना आहे किंवा मागचा पुढचा व्हिडिओ असा असू शकतो असं लोक म्हणतील, म्हणून तुम्हाला मी तारीख पण सांगितली. 10 वाजलेले आहेत आणि आपण आता स्टार्ट करणार आहोत आणि निघणार आहोत. तर मी कात्रज चौकातच थांबलो आहे, म्हणजे आता मला थोडं मी सर्कल क्रॉस करून थोडं पुढे येऊन थांबलेलो आहे, कारण फार गर्दी होती चौकामध्ये, त्यामुळं पुढे येऊन थांबलो आहे. आणि आपण मेन म्हणजे आज आपण ड्रोननी पण व्हिडिओ काढणार आहोत की जेणेकरून तुम्हाला तसंच कात्रज चौकातला व्ह्यू पण बघायला मिळेल की बघ काम कितपर्यंत आलेलं आहे, कसं आहे. आणि नवले ब्रिजचं पण आपण तिथंही तुम्हाला मी दाखवणार आहे गर्दी आणि वडगाव ब्रिज पण. तर मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण पहा, खूप मजा येणार आहे. खूप खूप गर्दी आहे आणि बघूया आपण आज, म्हणजे आज गर्दी लागते का नाही. रोज तर गर्दी लागते मला, कारण माझा रोजचा रूट आहे हा जाण्यासाठी. तर बघूया. मित्रांनो, आता आपण कात्रज चौक सोडलेला आहे.
कट करून टाक.
आणि आपण आता निघालोय. आता निघालं कात्रज चौकात निघाल्यापासूनच ट्रॅफिक थोडं थोडं ट्रॅफिक लागलेलं आहे. आणि कात्रज चौकातून आल्यानंतर इथं पुढं युटर्न आहे, म्हणजे जे स्वारगेटकडे वगैरे जातात त्यांच्यासाठी युटर्न आहे. म्हणजे असं आहे कुठं आहे. आपण आता आंबेगावचा जो उतार आहे तो आपण उतरत आहे, म्हणजे नवले ब्रिजला आपण आता पोचतो थोड्या वेळात. आणि हाच तो उतार आहे, इथे अपघात होतात. तर खूप मोठे अपघात झालेले इथे आहेत. तर गाडी इथं हळू चालवा, गाडी न्यूट्रल करू नका. फार एकदम उतार असल्यामुळे फार फास्ट गाड्या चालवतात, ट्रकवाले पण न्यूट्रल करतात. नंतर मग पुढे गेल्यानंतर एकदम नवले ब्रिज येतो, तिथं सिग्नल आहे, त्यामुळं ब्रेक वगैरे फेल होण्याची मोठी कारण आहे तिथं. तर गाडी चालवताना हळू गाडी चालवा इथं. आता आपण नवले ब्रिजला पोचतोय एक 2 ते 3 मिनिटामध्ये. मित्रांनो, आपण आता नवले ब्रिजच्या अलीकडे आहोत आणि तुम्ही जे डावीकडं बघताय तर काही दिवसापूर्वीच ह्या ट्रकचा अपघात झाला होता मोठा. फक्त ड्रायव्हरच्या एका चांगल्यापणामुळं की ड्रायव्हरने गाडी लेफ्ट साईडला घेतली आणि बऱ्याच लोकांचा जीव त्याने वाचवला. म्हणजे समोर जे हा ब्रिज दिसतो आहे तर हा सिग्नल आहे आणि फार गर्दी होती तिथं, म्हणजे भरपूर गर्दी असते सिग्नलला. तर जर ड्रायव्हरनी गाडी लेफ्ट साईडला घेतली नसती तर सरळ गाडी घेतली असती तर फार मोठा अपघात झाला असता. आणि इथं बऱ्याच वेळा असे मोठे अपघात झालेले आहेत भरपूर वेळा. पण आता तुम्ही ह्या ट्रकची अवस्था जर बघसाल तर फार बेकार आहे. म्हणजे केबिन पण राहिले नाही आणि ड्रायव्हर पण राहिला नाही. म्हणजे तर माझं ड्रायव्हर चालकांना बाबा की विनंती की तुम्ही ज्यावेळेस कात्रजकडून येता, त्या उताराला लागता तुम्ही आंबेगाववरून, तर गाडी हळू चालवा, गाडी न्यूट्रल करू नका. म्हणजे थोड्याशा डिझेल वाचवण्याच्या नादामध्ये तुम्ही 10-20 रुपये वाचतात आपले, 50-100 वाचतात, तर तेवढ्यासाठी आपलंही जीवाचं काही बरं वाईट करून घेऊ नका आणि लोकांचंही करू नका, कारण फार डेंजर असा उतार आहे हा आणि कंटिन्यू गर्दी असते. तर गाडी हळू चालवा. तर सर्वच चालकांना पण विनंती, गाडी जाताच बाबा तुम्ही गाडी हळू चालवत जावा. नवले ब्रिजच्या सिग्नलला आहे. तर सिग्नल लागला होता मला, आता सिग्नल क्रॉस करतोय. गर्दी तर आहे भरपूर. सिग्नल तर ब्रिज क्रॉस करून आता राईट टर्न घेतोय. मित्रांनो, आता मॅपमध्ये मी चेक केलं तर वडगाव ब्रिजवरती तुफान असा ट्रॅफिक आहे.
बाबा बाबा बाबा.
म्हणजे 21 मिनिटाचं मला मॅपमध्ये दाखवलं होतं. आता बघूया लाईव्ह किती वेळ लागतोय आता आपल्याला जाण्यासाठी.
अरे वा,
फारच
बेकार देते.
फुल गर्दी आहे ना,
हा,
फुल गर्दी आहे, तुफान गर्दी आहे.
पण रनिंग आहे.
ठीक आहे, रनिंग आहे म्हणून काय हरकत नाही. झालं, वडगाव ब्रिजचं ट्रॅफिक आपल्याला लागलं इथं. सकाळी सकाळी तर फार गर्दी असते. खाली डावीकडे सिंहगड रोडकडे जाण्यासाठी पण तुफान गर्दी आहे आणि इकडे पण गर्दी आहे.
गर्दी चालू झालेली आहे आपल्याला. म्हणजे हे रोजचंच आहे, असं काही आज माझ्यासाठी तर काही वेगळं नाही आहे की आज गर्दी लागत नाही. तुम्ही जर सकाळी लवकर आले ना, एक 7, 7:30च्या आत, तर तुम्हाला थोडं मोकळं सापडतं, रनिंग ट्रॅफिक असतं. पण तुम्ही 8:30 9च्या नंतर आले तर म्हणजे <laughs> वाटच लागून जाते. हे असं कंटिन्यू जाम असतं, कंटिन्यू. आणि माझा एक अनुभव आहे, गुगल मॅप कधी खोटं सांगत नाही. <laughs> आपण अजून वडगाव ब्रिजवरच आहे. भरपूर ट्रॅफिक आहे. वडगाव ब्रिज पुन्हा आता अर्ध्यात आलो आहे. 14-15 मिनटं झाले ट्रॅफिकमध्ये आहे आपण. आता वडगाव ब्रिज म्हणजे उभंच आहे एका जागेवरच, ट्रॅफिक काही हलत नाही आहे, कंटिन्यू ट्रॅफिक चालू आहे. तर आपण आता वडगाव ब्रिज क्रॉस केल्यानंतर आपण वारजेच्या अलीकडे जी नदी आहे, पुन्हा नदी, तर नदीवर आपण पोचतो थोड्या वेळामध्ये. तिथेही जाम असतं भरपूर, ते तुम्हाला लाईव्ह दाखवतो मी. अभी भी ट्रॅफिक है, बघा ट्रॅफिक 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 ट्रॅफिक.
चहा घ्या.
आता आम्हाला असं वाटतंय, आम्हाला आता चहा घ्यावासा वाटतंय, कारण
<laughs>
ट्रॅफिक असं भयानक आहे. <laughs>
आणि ते झालं, हे ब्रिज संपला का काहीच नाही पुढं.
म्हणजे फक्त
काय व्हायलंय, हे खालून येणाऱ्या गाड्या आहेत ना, ह्या गाड्या, ह्या वरच्या गाड्या आणि हे सगळं त्याला ब्रिज जवळ गेलं, ब्रिजला तोंड छोट आहे.
वरच्या
तिथं.
दोनच गाड्या बसतात ब्रिजवरती, थांबायचं नाही.
हा, आणि कोणालाही थांबायचं नाही आहे.
म्हणजे आता तुम्ही बघताय 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8 लाईन आहे तिथं प्रॉपर. आता मी नदीच्या ब्रिजच्या अलीकडे प्रॉपर 8 लाईन आहेत. बाईक वेगळे आहेत.
ब्रिजवर गेलं का त्या तीनच होतात.
नाही, दोनच होतात.
हा.
तर त्यामुळं गर्दी.
बाईकवाल्याची एक.
हो, बाईकवाले तर साईडनेच जातात ते. म्हणजे दोनच कार बसतात इथं. आणि म्हणजे 8 लेन म्हणजे तुम्ही, मला तर असं वाटतं की इकडं 8 आणि तिकडं 8, म्हणजे 16 लेनचा रस्ता बनवला पाहिजे इथं, तर हे ट्रॅफिक थोडं कमी होऊ शकतं. आणि आता ब्रिजचंही काम नवीन चालू झालेलं आहे, कधी होत आहे माहीत नाही. बघा आता, अरे काय करतोय हा, ती दाबादाबी चालली. म्हणजे हा इकडून दाबतोय, तो तिकडून दाबतोय. म्हणजे काय असं गाडी कशी चालवायची हेच कळत नाही. खूप ट्रॅफिक आहे. आता नदीवर आम्ही पोचतोय. गर्दी म्हणजे मला तर असं वाटतंय किंवा तुम्ही ज्यावेळेस तुम्ही इकडे जात असाल, हिंजवडी वाकड इकडे जात असाल तर कात्रजकडून, तर तुम्ही नक्की मॅप लावा, किती वेळ लागतोय, किती वेळ नाही लागत, किती जाम आहे ते पहा. आणि पर्यायी रस्ता नाही आहे याला, हाच रस्ता आहे. तुम्हाला तिकडे जायचं म्हटलं तर
कुठेही फिरलं तरी इथंच येणार.
हा, तुम्ही इथंच येणार आहे.
<laughs>
नाहीतर मग तुम्हाला असं
सिंहगडला गेलं तरी तेच परिस्थिती आहे, त्याच्यात काही नवीन नाही.
तीच परिस्थिती. हो, नवीन.
राजाराम ब्रिज पासनं
हो, तिकडे जाम आहे आणि फिरून यावं लागतं असं, तिकडेही गर्दी असते. स्वारगेट मार्गे गेलं तरी तिकडे सिटीमध्ये गर्दी असते.
हा बोला की.
असं सगळं आहे बघा.
झालाय झालाय.
वारजे ब्रिज क्रॉस करून आलो. वारजे ब्रिज क्रॉस केल्यानंतर ट्रॅफिक एकदम स्मूथली आहे, काही प्रॉब्लेम नाही आहे. फक्त प्रॉब्लेम जिथं आहे की नवले ब्रिज आणि वडगाव ब्रिज आणि वारजेचा मोठा नदी, तर ह्या तीन ठिकाणीच ट्रॅफिकचा फार मोठा प्रॉब्लेम आहे.
हा बोल ना. चालेल चालेल.
तर तुम्ही ज्यावेळेस प्रवास करताय तर मॅप हा अवश्य पाहावा की किती वेळ लागणार आहे, कसं ट्रॅफिक आहे. पण त्याला पर्यायी रस्ता नाही आहे, तुम्हाला त्याच रोडने जावं लागेल, त्यामुळं त्याला काही ऑप्शन नाही आहे.
मित्रांनो, ट्रॅफिक तर भरपूर होतं. म्हणजे जसं गुगल मॅपमध्ये दाखवलं, म्हणजे मला कमीत कमी एक 26 मिनटं लागले मला नवले ब्रिज ते वारजे क्रॉस करायला. खूप वेळ लागला. तर तुम्हीसुद्धा जर प्रवास करत असाल त्या मार्गे तर मॅप चेक करा. पण एक अशी गोष्ट आहे की दुसरा कुठलाही ऑप्शन नाही. तुम्ही जर साताऱ्याकडून येत असाल, कात्रजकडून येत असाल, तुम्हाला जर वाकड, हिंजवडी किंवा मग मुंबई जायचं असेल, तळेगाव जायचं असेल, तर तुम्हाला दुसरा कुठला ऑप्शन नाही आहे. तुम्हाला तोच रूट घ्यावा लागणार आहे, तोच रस्ता घ्यावा लागणार आहे आणि त्याच रूटने जावं लागणार आहे. त्यामुळं ऑप्शन नाही आहे. तर ट्रॅफिक लागलं तरी आता सहन करायचं आणि पुढं निघायचं. म्हणजे जशी ट्रॅफिक सुटेल तसं हळूहळू पुढं जायचं. कारण दुसरा जर मार्ग म्हणला तर तुम्हाला पूर्ण सिटीमधून फिरून डायरेक्ट स्वारगेटवरून चांदणी चौक, कोथरूड मार्गे तुम्हाला चांदणी चौकाकडे यावं लागेल. तरी पण तेथे सिटीमध्ये तुम्हाला सिग्नल वगैरे, परत सिटीतील ट्रॅफिक लागणारच आहे. त्यामुळं एक चॉईस की बाबा ह्याच रस्त्याने जावा. आणि मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो. जय श्रीराम, जय सारथी.